असलोदजवळ कारचा भीषण अपघात, दोन जखमी तर एकाचा जागीच मृत्यू. शहादा तालुक्यातील असलोद पोलीस दूरक्षेत्रजवळ रात्री दहा वाजेच्या सुमारास भीषण अपघात झाला असून त्यात प्रदीप पाटील जागीच ठार, तर नायब तहसीलदार व साळवे व तळोदा येथील मंडळ अधिकारी शिरीष परदेशी गंभीर जखमी. सविस्तर वृत्त असे की हळदीच्या कार्यक्रमानिमित्ताने तिघे आले असता असलोद पोलीस दूरक्षेत्रसमोर वळण रस्त्यावर गाडी कटडेला तोडून जम घेत झाडाला ठोस देत पलटी झाली. तिघे गाडीखाली दाबले गेले. अपघात एवढा भीषण होता की त्या आवाजाने असलोद गावातील नागरिक व पोलीस प्रशासन तात्काळ धाव घेत पलटी झालेली गाडी सरळ करून गाडीच्या काचा फोडून तिघांना बाहेर काढले व त्यांना तात्काळ शहादा येथील ग्रामीण रुग्णालयात हलविण्यात आले असता नंदुरबार धुळे तलाठी पतसंस्थाचे चेअरमन तसेच नंदुरबार जिल्हा तलाठी संघटनांचा माजी पदाधिकारी प्रदीप नथू पाटील राहणार शहादा यांना डॉक्टरांनी मृत घोषित केले. तर शहादा येथील नायब तहसीलदार विजय साळवे व तळोदा तहसील येथील मंडळ अधिकारी शिरीष परदेशी हे जखमी झाले. गाडी क्रमांक एम एच शून्य दोन डी झेड सदतीस शून्य आठ कार नायब तहसीलदार विजय साळवे हे चालवत असून त्यांच्या बाजूला मयत प्रदीप पाटील तर मागे शिरीष परदेशी बसले होते. पोलीस दूरक्षेत्र असलोद जवळील गोल हा अपघात पॉईंट झाला असून संबंधित प्रशासनामार्फत कुठल्याही प्रकारचे दिशादर्शक फलक लावले नसून या स्थळी प्रशासनाचे हलगर्जीपणामुळे वारंवार नाहक बळी जात असून परिसरातील नागरिकांमार्फत तात्काळ दिशादर्शक फलक बसविण्यात आले अशी मागणी जोर धरू लागली आहे. या अपघातस्थळी वारंवार अपघात घडत असून गावकऱ्यांनी रोष व्यक्त केला आहे. एम डी टी व्हीसाठी संजय मोहिते, Shahada.
घटना झाली अतिशय दुःखदायक आणि वेदना देणारी. जो असलोदा मंदान्या मंदान्याहून येताना असलोद ओपीजवळ जो टर्न आहे तो अत्यंत धोकादायक आहे आणि आजपर्यंत त्या ठिकाणी कमीत कमी पन्नास ते साठ अपघात झालेले आहेत. जसा आपला सावखेडा टर्न आहे लेबर कॉलनीचा आणि सावखेड्याचा, तसा हा अपघात पॉईंट झालेला आहे. प्रशासनाने हा जो कोणता रस्ता आहे प्रजिमा चोवीस शहादा शहाणा याला या टर्नवर जी त्यांनी वाहतूक व्यवस्था केलेली आहे त्याला वन वे करायला पाहिजे. वन वे जर झाला तर शक्यतोवर अपघातापासून लोक वाचतील आणि प्रशासनाने याची काळजी घ्यावी.
अ, तिथं काही अ, सूचना फलक किंवा रेडियम सारखं काही अ, आहे का चिन्ह दर्शक?
नाही, काही लावलेलं नाही.
तर मागणी काय आहे स म्हणजे गावकऱ्यांची?
सूचना फलक, दिशादर्शक फलक आणि वन वे व्हायला पाहिजे. वन वे जर झाला तर Accident होण्याचं प्रमाण कमी होईल, शक्यतो होणारच नाही. आणि तसंच सावखेडा लेबर कॉलनीचा जो टर्न आहे तिथं सुद्धा वन वेची आवश्यकता आहे. वन वे असला ना जो तो ज्याच्या त्याच्या मार्गाने सुखरूप पोचू शकतो.